हाय, मी konkanchi kanya sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता गरमी पण चालू झालेली आहे आणि गरमीच्या दिवसांमध्ये तुम्हाला थंडगाराचं काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर आता आपण इथे बनवणार आहेत milkshake. तर घरात जे सामान अवेलेबल असेल त्यापासूनच आपण बनवणार आहे. तर हे इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. तर काय काय साहित्य घेतलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते आता. तर हे इथे घेतलेले आहेत बिस्किटं घेतलेले आहेत चॉकलेट फ्लेवरची, कोणतीही घ्या तुम्ही, म्हणजे ओरिओची घ्या किंवा हायड अँड शेक वगैरे कोणतीही बिस्किट घ्या. त्यानंतर इथे घेतलेलं आहे दूध आणि त्यानंतर घेतलेले इथे चॉकलेट सिरप घेतलेलं आहे. आणि हे इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. तुम्ही गरम करून थंड करून घेतलात तरी चालेल. गरम पूर पहिल्यांदा करून घ्यायचं, नंतर ते नॉ नॉर्मल टेम्परेचरवरती ठेवायचं, नंतर ते आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड करू शकतो. आणि हे बिस्किट इथे घेतलेले आहेत. तर हे इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं. तर त्याच्यामध्ये आता जी बिस्किट घेतलेले आहेत सगळे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर ही अशी वा बिस्किटं थोडी तोडून घ्यायची, एकाचे दोन भाग करायचे आणि चांगली अशी सगळी एक एक बिस्किटचा मोठा असा पुडा घेतलेला आहे. अर्धा लिटर दूध घेतलं आणि गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, तर म्हणजे गरमी आता खूप आहे, तर त्यामुळे कसं तुम्हाला चहा वगैरे पिण्याची इच्छा नसते, तर त्यामुळे तुम्ही हे बनवू शकतात milkshake. तर आणि मुलांना पण खूप आवडते milkshake, कोणताही असेल तर. तर हे इथे बिस्किटं सगळे मी टाकून घेतलेली आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आता हे जे दूध घेतलेलं आहे तर ते मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. थोडंसंच टाकून घ्यायचं पहिल्यांदा, कारण की जास्त टाकलं तर मिक्सरच्या भांड्यातून बाहेर येईल, त्यामुळे थोडंसं भा म्हणजे जेवढी बिस्किटं बुडतील एवढं दूध टा घालून घ्यायचं त्या दूध ह्याच्यामध्ये बिस्किटमध्ये, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये दूध घालून घेतलं की हे बारीक करून घ्यायचं असं. तर ह्याची बारीक अशी मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे इथे मिक्सरमधून. आणि बघू शकता इथे मस्त असं झटपट असं आपलं milkshake इथे रेडी झालेलं आहे. मुलांना पण खूप आवडेल. आणि त्यानंतर जे दूध उरलेलं होतं थोडं, अर्धा लिटर दूध घेतलेलं, तर ते थोडं पहिल्यांदा ॲड केलं. त्यानंतर मग मी हे जे वा घेतलं तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. आणि गार दुधाचं बनवलं तर खूप भारी, एक नंबर. आणि हे इथे ग्लास घेतलेला आहे, ट्रान्सपरंट असं काचेचा ग्लास घेतलेला आहे. तर आपण इथे त्याला असं मस्त असं डेकोरेशन करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे चॉकलेट सिरप घालून घेतलेलं आहे. तर हे डेकोरेशन करण्यासाठी मी इथे मस्त असं त्या ग्लासला आपण चॉकलेट सिरप घालून घेणार आहे, लावून घेतो मस्त अशी, म्हणजे अशी डिझाईन करायची झिगझॅग वगैरे असं, म्हणजे जे milkshake आपण ओतणार तो म्हणजे थोडासा असं मस्त दिसेल आणि एकदम भारी, म्हणजे बाहेरून असं तुम्हाला बघायला पण भारी वाटेल. तर त्यासाठी मी इथे मस्त असं चॉकलेट सिरप घालून घेतलं त्या ग्लासमध्ये.
तर तुम्ही मुलांना कसं असं थोडं डेकोरेट करून दिल्यानंतर मुलं आवडीने खूप भारी खातात, म्हणजे आवडीने खातील. तर त्यासाठी इथे मी मस्त असं चॉकलेट सिरपने गार्निशिंगसाठी पण वरतून आपण घालणार आहे चॉकलेट सिरप. तर हे जे milkshake बनवलेला आहे तर तो मी इथे आता ग्लासमध्ये ओतून घेते आणि दिसताना किती भारी दिसतोय तुम्ही बघितलं आता. आणि मस्त असा वरतून तुम्ही बिस्किटचे असे क्रम्स थोडेसे टाकलात तरी चालेल, मुलांना आवडत असतील तर, नाही आवडत तर नाही टाकलात तरी चालेल. तर हे इथे मस्त आता चॉकलेट सिरप घेतलेलं आहे, तर ते मी इथे मस्त असं डेकोरेशन करून घेते वरतून. आणि हे आता मंथनला मी इथे देणार आहे, मंथन मंथनचा रिव्ह्यू घेणार आहे मी इथे, कारण की त्याला चॉकलेट सिरप असे तुम्हाला सांगितले भरपूर प्रकार असे आवडतात त्याला, वेगवेगळे रेसिपी बनवला की रिव्ह्यू त्याला मला मी त्याच्याकडूनच रिव्ह्यू घेते. तर आता आपण इथे मुलांना देऊन विचारू. मेघा दीदी आमची पिते आहे, मेघाला विचारूया कसं झालंय milkshake.
एकदम मस्त झालंय. छान बनवलंय मामीने आमच्या. चांगलं बनवलं, एकदम मस्त छान.
बाबू कसं झालंय
एकदम भारी, मला खूप आवडलं.
इकडे सांग.
एक नंबर झालाय. असं milkshake तर मी बाहेर पण नाही पियालो. काय भारी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.